नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे आपलं मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये इतिहासाच्या पाऊलखुणा. आज आपण जाणून घेणार आहोत स्वराज्याचे SarSenapati हंबीरराव मोहिते यांच्या जीवनप्रवासाबद्दल. छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य रचताना तलवारीपेक्षा निष्ठा अधिक महत्त्वाची होती आणि त्या निष्ठेचा एक झणझणीत झेंडा होता, तो म्हणजे SarSenapati हंबीरराव मोहिते. एक पराक्रमी योद्धा, एक कणखर सेनापती आणि एक निर्विवाद स्वराज्यभक्त. हंबीररावांचा जन्म मोहिते घराण्यात झाला. हे घराणं भोसले घराण्याच्या अतिशय जवळचं, निष्ठावान आणि लढाऊ. हंबीरराव हे शिवाजी महाराजांचे मेहुणे म्हणजेच सोयराबाईंचे बंधू, म्हणून केवळ नात्यानेच नव्हे तर कर्मानेही स्वराज्याशी जोडले गेले होते. शिवाजी महाराजांनी हंबीररावांवरती अपार विश्वास ठेवला. त्यांनी त्यांना SarSenapati पद देऊन मराठा सैन्याची सूत्र त्यांच्या हाती सोपवली. हंबीररावांचं युद्धनीतीचं कौशल्य, शत्रूवर अचानक हल्ला करण्याची क्षमता आणि अपार धैर्य यामुळे ते स्वराज्याचं अडगळा खांब ठरले. महाराज म्हणतात, हंबीरराव, तुम्ही तलवार छान चालवता, पण तुमचं मन हे स्वराज्यासाठी धडधडतं, हेच मला हवं आहे. त्यावर हंबीरराव म्हणतात, महाराज, माझं जीवन आणि श्वास दोन्ही स्वराज्यासाठीच आहेत. हंबीरराव मोहिते यांचं जीवन म्हणजे एक अखंड रणभूमी. त्यांनी मुघलांपासून आदिलशाहीपर्यंत अनेक साम्राज्यांशी लढा दिला. त्यातल्याच काही करकंबा मोहीम 1677. हंबीररावांनी करकंबा येथे मुघल छावणीवरती अचानक हल्ला करून किल्ला हस्तगत केला. हे त्यांचं सामरिक कौशल्य दाखवणारं उदाहरण. कर्नाटकाच्या मोहिमेमध्ये शिवाजी महाराजांच्या दक्षिण दिग्विजयानंतर संभाजी महाराजांनी कर्नाटक मोहीम राबवली. हंबीररावांनी त्या मोहिमेत नेतृत्व हाताळत आदिलशाही, मैसूर आणि गजपती राजांवरती विजय मिळवले. नृसिंहगडाचा पराक्रम. शत्रूपासून नृसिंहगड स्वराज्यात आणला. प्रतिकूल परिस्थितीतही लढा दिला आणि विजय मिळवला. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर अनेक सेनापतींचं मन विचलित झालं, पण हंबीरराव मात्र संभाजी महाराजांच्या पाठीशी खंबीर उभे राहिले. एकदा संभाजी महाराजांनी त्यांच्यावरती संशय घेतला, पण सत्य समजल्यानंतर त्यांनी हंबीररावांची क्षमा मागितली. तरीही हंबीररावांनी स्वराज्याविषयीची निष्ठा सोडली नाही. 1687मध्ये एका मोहिमेदरम्यान हंबीरराव गंभीर जखमी झाले, तरीसुद्धा त्यांनी युद्ध थांबवलं नाही. अखेर त्यांनी रणभूमीतच प्राण सोडले. त्यांचं वीरमरण म्हणजे स्वराज्याच्या इतिहासातील एक तेजस्वी अध्याय आहे.
शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलं, पण त्याला आधार देणारे हंबीररावांसारखे सेनापती होते, म्हणूनच ते टिकू शकलं. शौर्य, निष्ठा आणि कर्तव्यनिष्ठा यांचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सेनापती हंबीरराव मोहिते. तर ही होती SarSenapati हंबीरराव मोहिते यांच्या जीवन प्रवासाची एक कथा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.